कट्टर शिवसैनिक आणि औरंगाबाद जिल्ह्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते म्हणून आमदार प्रदीप जैस्वाल यांची ओळख आहे. ते औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. नुकतेच महाविकास आघाडी सरकारला 2 वर्ष पूर्ण झालेत. या 2 वर्षाच्या कालावधीत आमदार प्रदीप जैस्वाल यांनी आपल्या मतदारसंघात नक्की कोणकोणती विकास कामं केली हे आमदारांच्या रिपोर्ट कार्डमधून जाणून घेऊयात.
और काफ़ी अच्छा काम करे जायसवाल साहब ने, क्योंकि 2 साल में कोरोना के अंदर भी उन्होंने बहुत हेल्प करे.
त्यांनी आतापर्यंत त्यांच्या प्रयत्नातून थोडेफार चांगली कामं केली. जी विकास कामं व्हायला पाहिजे होती ती विकास कामं आतापर्यंत झाली नाही.
यांनी रस्त्याचे कामं सुरळीत केलेले आहेत. पाण्याची अडचण आहे आणि थोडंसं कचरा वगैरे आहे, त्याचे पण अडचण आहे, तर ती थोडीशी सुरळीत करण्यात यावी.
यांनी आतापर्यंत मतदारसंघातील बरेच कामे केलेली आहेत, परंतु पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही आहे.
मध्य विधानसभा मतदारसंघात आजही अनेक समस्या आहेत. आमदार प्रदीप जैस्वाल यांनी बऱ्यापैकी कामं केली, मात्र ज्या पद्धतीनं कामं व्हायला हवी होती त्या पद्धतीनं झाली नाही.
आता आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या विकास कामांवर त्यांचे मतदार किती गुण देत आहेत ते बघूयात.
8 मार्क देंगे.
10 पैकी आम्ही 7 गुण देऊ.
10पैकी मी 7 गुण देईन.
10 पैकी 7 गुण देत आहोत.
10 पैकी 5 अंक देतो.
औरंगाबाद मध्यच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्काची सरासरी होते 6.8 गुण.